बोल भीमाचे ध्यान ठेवा, घरोघरी आंबेडकर व्हावा. बोध हा प्रत्येकाने घ्यावा भीमाच्या सारखा. बाळ जन्मा यावा भीमाच्या सारखा, बाळ जन्मा यावा. करावी शिक्ष शिक्षणाची ती कास, करावा भीमा परी अभ्यास. ज्ञानाने होईल पुरती आस, असा तेजोमय ज्ञान प्रकाश. जगाला हाच प्रकाश हवा भीमाच्या सारखा. बाळ जन्म यावा भीमाच्या सारखा, बाळ जन्म यावा. नेता व्हावा तर असा व्हावा, भीमा परी व्हाव जगी नाव. नव्हती दंद धनदौलतीची हाव, असा निस्वार्थी भीमराव. मार्ग दाविला आम्हाला नवा भीमाच्या सारखा. बाळ जन्म यावा भीमाच्या सारखा, बाळ जन्म यावा. देशभक्तीची असावी जाण, भीमा सम असावा स्वाभिमान. ज्याने जीवाचे करोनी रान, अशी ही घटना लिहिली महान. असा हा ज्ञानाचा दिवा भीमाच्या सारखा. बाळ जन्म यावा भीमाच्या सारखा, बाळ जन्म यावा. बोल भीमाचे ध्यान ठेवा, घरोघरी आंबेडकर व्हावा. बोध हा प्रत्येकाने घ्यावा भीमाच्या सारखा. बाळ जन्म यावा भीमाच्या सारखा, बाळ जन्म यावा. दाविले बुद्धाचे ते द्वार, केला या विश्वाचा उद्धार. नका हो विसरून देऊ उपकार, भीमाचे स्वप्न करू साकार. प्रथम हा संदेश घ्यावा भीमाच्या सारखा. बाळ जन्म यावा भीमाच्या सारखा, बाळ जन्म यावा. बोल भीमाचे ध्यान ठेवा, घरोघरी आंबेडकर व्हावा. बोध हा प्रत्येकाने घ्यावा भीमाच्या सारखा. बाळ जन्म यावा भीमाच्या सारखा, बाळ जन्म यावा भीमाच्या सारखा, बाळ जन्म यावा.